गंगाखेड रेल्वे स्थानक असून अडचण नसून खोळंबा बनला आहे. या ठिकाणी महिलांसाठी जनरल प्रसाधन गृह नाहीत, तर पोलीस चौकी दिवसरात्र एकाच कर्मचाऱ्यावर चालवली जाते आणि त्यामुळे हजारो प्रवाशांची सुरक्षा धोक्यामध्ये येत असल्याचं समोर आलं आहे. गंगाखेड रेल्वे स्थानक हे सोनपेठ, पालम, गंगाखेड तालुक्यातील रेल्वे प्रवाशांसाठी सोयीचे असल्याने या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रवासी येतात, परंतु या ठिकाणी प्रवाशांना कोणत्याही सुविधा मिळत नाहीत. रात्रीच्या वेळी केवळ एका पोलीस कर्मचाऱ्यावर या ठिकाणची सुरक्षा असते आणि त्यामुळे याकडे लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. सोबतच रेल्वे स्टेशन आणि परिसरामध्ये सी सी टी व्ही देखील नाही, त्यामुळे चोरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे याकडे लक्ष देण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.